नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजची तारीख आहे एकवीस जून, वार शुक्रवार. तुम्हाला बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. तर माझ्या पाठीमागची दावण मित्रांनो अजित शेठ यांची तुम्हाला दावण वगैरे दाखवतोय. तर नेहमी यांच्या दावणीला तुम्हाला चाळीस तर पन्नास बैल पाहायला भेटणार आहे. तर आता बरेच शेतकऱ्यांचे पेरणी वगैरे झालेली मित्रांनो, त्यामुळे सध्या बाजारात तुम्हाला आता जोड्या कमी पाहायला भेटणार आहे. जे फक्त आता एखादा जो बैल चालत नाही मित्र, फक्त त्यांचे काही बदल्यावर व्यवहार तुम्हाला इथं सध्या आता कुठल्याही बाजारामध्ये पाहायला भेटणार आहे. तर अजित शेटकडून मित्र तुम्हाला कामाची पूर्ण गॅरंटी भेटणार आहे. एक रुपये तुम्हाला जोड जोड असो किंवा बैल भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धुळे जिल्ह्यातील मित्रांनो सर्वात मोठी दावण माळवी बैलांची इथं तुम्हाला पाहायला भेटणार आहे बेटावद बाजारामध्ये. तर नेहमी त्यांच्याकडे तुम्हाला चाळीस ते पन्नास बैल पाहायला भेटतील आणि एम पीकडची त्यांची सर्व खरेदी असते मित्रांनो. तर तुम्हाला त्यांच्या दावणीचे लाईव्ह सौदे दाखवतो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इकडं काही बाजार भरलेला आहे आणि बघू शकता मित्रांनो बैलांचा बाजार एवढेच बैल आहे मित्रांनो फक्त इथं. तिकडं कैरींचा बाजार भरलेला आहे आणि अजित शेठ यांची दावण आहे मित्रांनो ही. आणि इकडं काही बैल आहे मित्रांनो. तर इथं हा जो बाजार आहे मित्रांनो खूप असा छोटासा बाजार आहे. तर इथं तुम्हाला जास्त करून अजित शेठ यांच्या दावणीला चाळीस ते पन्नास बैल पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला त्यांच्या दावणीचे काही लाईव्ह सौदे व्यवहार हे होतात मित्रांनो, ते पण तुम्हाला दाखवणार आहे.
अजित
काला यार मग करू मग तुमना काला नाही.
नाही पहिले पहिले तुम्ही बात लावतो ना.
बैल
एक वाढव बी नको, कमी बी नको.
बैल तुला या तू तू मरी जर गया तो तिथला मग चालना ये ना काका म्हणा आता मला हा
हो बरं भाऊ, मी एक
हा ते त्यांना आज काय केला का नेमन काय
नाही
एक एक हा एकतीस
जाऊ दे जा
दो जर दो जर
सांगते ना मी, जाऊ दे एकतीस, जाऊ दे
जाऊ दे.
मरी गया आता दो जर मरी गया ना तू
एकतीस, एकतीस दिदी शेटले.
नाही नाही इथला नको करू अण्णा, जाऊ दे. तुम्ही मरेल नाही काय मारा ना काय नाही मन सारखा रंगच ना बोकड्या देखायचे
तुल पाटी तो तुल पाटी ते लाईन ताप मारतो मग त्या तुला पाटी ते लाईन ताप तुला पाटी ते लाईन ताप मारते त्या
तुझे भलता फायदा मारे मिस्त्री बैल अठ्ठावीस हजार.
का रे केसो भाऊ जरा समजितलं जरा आता
ले जाऊ दे तर एकोणतीस पाचशे ला दिली ना जाऊ दे तर
अरे एकोणतीस रे,
काय वांधा नाही.
एकोणतीसच एकोणतीस पाचशे नाही पाचशे नाही का
बरं तीस सांगशात तुम्ही, शेवट कितला सांगशात मग काय पाचशे रुपयांकडून ऐकत आता भरलीच ना आपण.
नाही.
नाही रे, टाइम आहे जरा घरावर जाऊन ले.
जाऊ दे राणा जेवण
हा दादा
अरे आमना बैल ना तर वाटलाय दुसऱ्या नहीं का दे गया ना तुमने पैसा करना है, आमना बैल दे गया.
मग वाट लावणार पडेल. आणि नाही तुम्हाला सौदा वय घ्या अण्णा, बैल क्लिअर वय दे सांगा घ्या तुमले.
चाली आहे
बैल कि ते काय बी होत माटी होत ना, काही किंमत नाहीये, पण ते का सामनेवाला आहे ना, कसं आहे, काम ना करत आई करत काय करावे, बैल नाही क्लिअर होईना तोय बोल यार लागेच नाही. ते काय बी हो
जाऊ दे ना भरले नाही त्याला ना खटपट करणी पडी आधी तो बैल पैसा दिले तुले बैल तू पाहिला लई जायले.
ते काय बी करत मामा त्या माहितीये का, लगीन करा ना ते पोरे हो नको हो, आपले काय लेणं देणं आहे, लगीन होई गेलं.
तर मित्रांनो हा सुद्धा व्यवहार इथं बदल्यावर व्यवहार झालेला आहे आणि सध्याचे जे व्यवहार होणार आहे मित्रांनो ते बदल्याचे व्यवहार होणार आहे, कारण की आता शेतीचं काम वगैरे चालू आहे. तर एखादा बैल नाही चालत मित्रांनो किंवा पुसपटून जातो, तर मग कसं आहे त्याचा सध्या बदल्यावर व्यवहार चालू आहे, एखादा बैल मारायला येतो. तर आता जे होणार आहे मित्रांनो जे व्यवहार ते सध्या कुठल्याही बाजारात पाहायला गेले मित्रांनो मित्रांनो तुम्ही तर सर्व बदल्याचे व्यवहार होणार आहे. जे आता बैल चालत नाही तर त्यांचा बदल्यावर व्यवहार तुम्हाला प्रत्येक बाजारामध्ये पाहायला भेटणार आहे. तरी अजित शेठ यांची दावण आहे मित्रांनो. आता यांच्या दावणी तुम्हाला नेहमी चाळीस पन्नास बैल पाहायला भेटतील, पण सध्या आता त्यांच्या दावणीला फक्त पंधरा वीस बैल राहिलेले आहे मित्रांनो. सर्व बैल विकली गेलेले त्यांचे आणि ते आता आणत नाही मित्रांनो, कारण की आता घेणाऱ्यांची संख्या कमी आहे. फक्त आता बदल्यावालेच घेतील मित्रांनो, जे ज्यांचा बैल चालत नाही तेच घेणारे. तर बघू शकता एक बैल आहे त्यांचा दावणीला, याचा सौदा झालेला आहे समोरचा. आणि इकडं काही बैल आहे मित्रांनो त्यांची, ही एक जोड आहे, ही मागची जोडीचा सौदा झालेला आहे मित्रांनो. ही जोडीचा हा एक बैल आहे आणि तो एक बैल आहे, याचा सौदा झालेला आहे. तुम्हाला पुढे पाहायला भेटणार आहे तो व्हिडिओमध्ये. आणि एक जोडी बाकी आहे आणि एका इकडं एक दोन बैल आहे मित्रांनो. बस एवढंच बैल आहे अजित शेटकडं.
बडा दाद त्याले.
हा बडा नाही मग काय जात
आला मग मी तेच सांग, बडा बडा आहे तो. आव दाखलणार कोणी, आव दाखलणार कोणी, दोन जणीच नाही.
अगो दगाड पाहुणा दगाडा नाही नाव का असं नाही खरेदी सुद्धा नाही.
चौदा.
एक बैल काय एक बैल गाड्या चांगला होता ना, तिथे गाड्या चांगला होतो.
तर मित्रांनो बदल्यावर व्यवहार चालू आहे. वरून आता तीस हजार रुपये केलेले आहे शेतकऱ्यांनी. तर तुम्हाला अजित शेटकडे मित्रांनो अशा मोठ्या मोठ्या मापाच्या नेहमी तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे. बघू शकता मित्रांनो बैलांची क्वालिटी वगैरे.
आता या आले आम्हा
नाही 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 हो तो तो मान्य भाऊ के
नाही. नाही मला चाळीस वर इच्छा नाही होती.
हा नाही तर मग तीस का नाही बैल देणार पाहिजे.
पण त्याने नाही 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 तो नाही विषय.
भाड्यामुळे.
पाड्याने अशा ठेवूच नको.
नाही वाढते
नाही वरद राहणार पडे हो सारे कॅपना ते.
पाड्या मग पाड्या कमवायले. बरोबर ठेव. जाय पाड्या काय भेटाव नाही लिहिले तू पंचेचाळीस जाय.
याज मन के सीध रहा हो जान
त्याच आधी पाच वाढायला दोन जणांना काही पाच हजार ना व्हॅल्युएशन नाही आहे.
अरे पण तू संदीप
नाही पैसा विषय नाही
याज म्हणके सीधरा हो. हा.
नाही, आता या दोन मिनिटं, आता या दोन मिनिटं.
कोण नाही मी दोन हजार टाकू तो बोला.
बरं मी हा, आता
मी बोलतो जाऊ दे,
तर किती दिले शेट बदल्यावर?
अठ्ठेचाळीस हजार वाढता जोडी बदला.
जोडी बदला आहे का? बरं.
मी बी तेच सांग.
तर मित्रांनो जोडी बदला आहे
तीन आहेत ना, तीन बैल
अठ्ठेचाळीस हजार रुपये.
संध्याकाळी
ए
मानसी रिकामा फिराना गाडा.
विचारा झाला.
विचार नाही त्याची सल्ला लिहिला कसं लिहिणार.
हा विचारला मामा, विचारला विचारला हा बोलला
बाबा तुम्ही बोला ना.
कोणती जोडीचा सौदा आहे?
विचारला आई जोडीचा
ही जोडीचा आहे का? तर या जोडीचा सौदा चालू आहे मित्रांनो, पंचावन्न हजारपर्यंत मागताय.
दल्ला तुमने बतावणे अशी वस्तू चालना.
हो दहा वरी जेवा आणि आता पंच्याण्णव
हा तुझा नाही नाही पंच्याण्णव नव्वद बैल वाटत्या.
जिथली कॅपॅसिटी होती तिथली मागणी.
नाना भाऊ बोला हो काय ते.
नाही हो कॅपॅसिटी तर कोणीच करत नाही.
सांगाय घेणार रे
अरे जाऊ दे हो, पैसा
पाहिजे सत्तर बैल
का करतो
ना सत्तर ना भेटेल का.
भेटेन घ्या आता आता पस्तीस पस्तीस हजार बैल भेटेन.
हा
तू लिहिन राव पंचवीस हजार ना चालू आधी वाहून करता मग.
तू लिहितात आता
चला बोला आनंद बोला या मोघे म्हणतून बोल.
यातली मी वागणार इथं भरपूर चालवत
हा हा हा
दहा
नाही आज.
हा हा वस्तू दहा वरीस राजे ना बाबा, दहा वरीस राजे ना
वाजता दहा वरी जागा ना काम रावणी ना नेतात का मग मोडला बी येत ना आपलं. मग मग चालती नाहीत ना.
चालू चालू गाळा तुला तुझं नाडे आता कसं काय चालू नाही आवाज बी चालती नाही
मग मग चालतील ना थोडा आता मग. अरे बाबा तुमने बी वय यायला तुमले माहिती आहे ते कान पडेल ब- डांड्या एक्क्याण्णव दे
बोलतो ना मन पडा नाही. बाबा हातला आता
म्हणू नको.
कोण बोली मग
आ- आनंद भाऊ बोलू नको.
अरे बाबाना शेवटचा धाकडा तो येणार रे पैसा
हा. हा.
शेवट कोणाच बोय नाही रे काका,
नाही ना मग खरं ना
शेवट माणूस चालला जातो
शेवट कोणा नाही मग नाही काय करणार.
तुला मी जे तुला मुख्य सांगते ना मग
इज्जत बोलताय.
सांग ना एक साबत, सांग एक साबत
हा ना बोला ना काय ना.
काय सांगा मग
सांग.
अरे बोला ना त्याने काय सट्टा पत्ता केला तुम्ही वस्तूली चालणार ना.
एक सोबत सांगेन काय करशील तरी सांग.
पैसा दहा रोज मग भेटती.
हा चाल
हा
अरे जिथला तिथला तिथे नाही बोला नको देऊन आता पैसा निघत बात करा निघून मला पैसा मागतोय आम्ही.
हा तेच मग तेच सांग.
का बाबा शेतात तुम्ही दोन लोक बाबा नाही वाटत मी पण तुम्ही शेतात दोन लोक
हा आमले वडणी डाबरा माका
बाबा यांना पेक्षा जास्ती करायला असं झालेलं आहे. बोल ते सांगू नको सत्तर ना पंच्याहत्तर सांगू नको, बोलू नको सत्तर पंच्याहत्तर.
बोला ना बोला मग काय सांग
मग मग एक्क्याण्णव लिहिले मग
नाही मग तिथलीच अपक्ष आहे. तिथलीच होती अपक्ष. नाही तिथलीच होती अपक्ष. यान पलीकडे त्या माणशी एक सोबत नाही बोलणार.
त्या काय बोलते भाऊ तुम्ही एकदम सगळी कंबर ना.
नाही सांगितली ना ते,
हा, सत्तर कर द्या.
नाही सांगितली ना, नाही सांगितली ना, सांगितली ना ते हिशेब नाही ते. तुम्ही काय
ले बाबा आता है बाबा. बाबा नाही.
आता बाबा नको न दादा नको, ते काय ज्या सांगितलं मग करा जात.
कापशी तरी रंगत नाही गं, कापशी तरी रंगत नाही गं. कर ठोक.
आनंद भाऊ, अरे मला कठीण बोला.
अरे जाय रे अजित रे बैर, जाऊ दे रे खाऊ आप.
अरे आला. एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजारला का? बरोबर.
एकाहत्तर ना.
तर मित्रांनो एकाहत्तर हजारला व्यवहार झालेला आहे जोडीचा. एकाहत्तर हजारला व्यवहार झालेला आहे. आणि मित्रांनो अजित शेटकडून कामाची पूर्ण गॅरंटी भेटते भेटते. एक रुपयाची तुम्हाला बैल जोडी भेटणार आहे. अगोदर तुम्ही जोडी घेऊन जा मित्रांनो. आणि जर तुम्हाला इथं बाजारात यायचं असेल तर अगोदर सध्या त्यांच्याकडे जोड्या कमी आहे, तर त्यांना कॉल करूनच बाजारामध्ये या मित्रांनो. त्यांच्या दावणीला नेहमी तुम्हाला अशी गर्दी शेतकऱ्यांची पाहायला भेटणार आहे. नेहमी एवढे शेतकरी त्यांच्या दावणीला येत असतात मित्रांनो. आता आज त्यांच्या दावणीला कमी बैल नाही तर नेहमी त्यांच्या दावणीला चाळीस ते पन्नास बैल तुम्हाला पाहायला भेटतील. आणि त्यांच्याकडून कामाची गॅरंटी भेटते मित्रांनो. विश्वासावर लोक त्यांच्याकडे येतात. आणि असंही जर एखादा बैल नाही चालला तर बैल परत घेऊन घेतात मित्रांनो. त्यामुळे त्यांच्या दावणीवर तुम्हाला एवढी गर्दी वगैरे पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर अजित शेठ यांच्या दावणीला नक्की भेट द्या. अं, बाजारात येण्या अगोदर मित्रांनो एक वेळेस त्यांना कॉल वगैरे नक्की करा, तरच बाजारात या. आणि इकडं काही बाजार भरलेला आहे मित्रांनो. काही मोजक्या जोड्या बाजारात आलेल्या असतात मित्रांनो. त्यामुळे फक्त जी मोठी धावण आहे अजित शेठची तीच तुम्हाला दाखवतो.
बाजार नाही वार वेगळा विचार.
आणि इकडं काही बैल आलेले आहे मित्रांनो. आणि समोर कैरींचा बाजार भरलेला आहे मार्केटमध्ये. बैल बाजारापेक्षा मित्रांनो कैरीचा बाजारामध्ये जास्त गर्दी सध्या.